हॅलो सगळेजण, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चल चला आता मी आता आलेले तुम्हाला दुर्गा माता मंदिर आमच्या गावातलं आहे ते दाखवते. तर हे आहे दुर्गा माते मंदिरासमोरचं दो मोठे दोन वडाचे झाड, हा एक आहे आणि तो दुसरा हा आहे. आजूबाजूचा परिसर अगोदरच व्हिडिओ काढायचा काढलेला होता, पण तो टाकायचा राहिला म्हणून आज टाकत आहे, त्याबद्दल सॉरी. तर चला मी तुम्हाला दाखवते आता पूर्ण म- हे मंदिराचा आजूबाजूचा परिसर. तर हे आहे मंदिर जे दोन हजार पंधरामध्ये पुन्हा रिनोव्हेट केलेलं आहे. इथं मस्त फाउंटेन आहे, तो फक्त नवरात्रीला जेव्हा इथं जत्रा असते तेव्हाच चालू करतात. हे बघा, असं एवढं मोठं वडाचं झाड आहे आणि हे समोर दिसत आहे ते आहे तिथं नवरात्रीमध्ये यज्ञ करतात आणि तो नऊ दिवस ते चालू असतं तिथं. त्याच्या बाजूला मस्त तुळशी वृंदावन आहे. हे बघा, कसा वाटला सांगा बरं मला कमेंट करून. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म.
आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. एकदम खूप मस्त आहे, मोठं आहे मंदिर. कसं वाटतं हे सांगा मला कमेंट करून. विनीतला आहे ना मंदिराची घंटा वाजवा वाजवायची होती, पण त्याला काय वाजवता येत नव्हती. मग शेवटी त्याने त्याच्या पप्पाला उचलायला लावलं आणि शेवट मंदिराची घंटा वाजवली. आणि हे बघा, मस्त शांत ध्यान लावायला आहे मंदिर, मस्त आहे बसायला वगैरे, शांत एकदम शांत वातावरण आहे. तर आता आपण जाऊया मंदिराच्या मंदिराच्या आतमध्ये पाया पडायला. कसं वाटत आहे मंदिर सांगा बरं मला पटापट पटापट कमेंट करून. आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर घ्या पटकन, आलेलं आहे आपल्या दुर्गा माता मंदिर मंदिर. तर घ्या घ्या, ज्यांना ज्यांना पाया पडायचं आहे त्यांनी पटापट पटापट पडून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या लॉंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, thank you.